नमस्कार. आपल्या आपण स्वतः मधमाशा पाळतो. आपल्याला मधमाशी पालनाचा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. माझे चुलत आजोबा मधमाशाचा व्यवसाय करतात, तर त्यांना दोन हजार चोवीसचा कृषीभूषण पुरस्कारही प्राप्त या कार्यामुळे. तर आपल्याजवळ तीन चार प्रकारचे मध आहेत. हा आहे जांभळाचा मध. या मधाने पूर्णपणे तुमचं संधिवातात रक्त शुद्ध करायचं काम करतं, लिव्हर डिटॉक्स करण्याचं काम करतं. हार्ट पेशंटसाठी हा मध खूप चांगला आहे. जांभळाच्या नंतर ओव्याचा मध. ओव्याच्या मधाने पित्ताचा त्रास असेल, सर्दी खोकल्याचा त्रास असेल, पूर्णपणे कमी होतो. तुमचं जर पोट साफ होत नसेल तर हा मधान पूर्णपणे होतो. हा आहे मल्टीफ्लोराचा मध. मल्टीफ्लोराच्या मधाने तुमचं वजन कमी जास्त करण्या करायचं असेल, जर तुम्हाला वेट लॉस, वेट गेन करायचं असेल तर मल्टीफ्लोराचा मध खूप कामाला येतो. लहान बाळाला तुम्ही वाण शुद्ध करण्यासाठी हा मध देऊ शकता. परत हा आहे करंजीचा मध. करंज अं, करंज म्हणजे अं, संधिवाताचा त्रास असेल, गुडघ्याचा त्रास असेल, कान, डोळे, नाक, हा तुम्ही मध चेहऱ्याला लावून तुमच्या चेहऱ्यावरचे टॅन पूर्णपणे कमी होतो. वांग जर असेल तर ते पूर्णपणे करंजीच्या मधान जातं. दातांसाठी, हाडांसाठी हा मध खूप चांगला आहे. धन्यवाद.